काय श्रीगोंद्यात काय वातावरण आहे?
आपण कुठं इथं राहिलंय?
भारतीय जनता पार्टी विक्र विक्रम पाचपुते.
बीजेपीचं तर राहुल जगतापचं चालू आहे हवा म्हणते.
कशासाठी का हवं होईल, कशामुळे हवं आहे?
जनता बोलते आम्हाला असं सगळ्याच असं होतं.
आपण काय काय कारण काय हवेचं?
काय आता लोक म्हणतात चांगलं काम आहे, आधी चांगलं काम केलं.
कारखाना चांगला चालवला म्हणून का काय ह्याच्यामध्ये आमदारकीची त्यांना संधी दिली होती यापूर्वी.
हा मग
आता यावेळेस केंद्रात जी सरकार आहे सरकार आहे ती जर राज्यात ठेवलं तरच ह्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांचं प कृषी पंप वीज बिल माफ केलं आहे, त्यानंतर युवकांना प काही योजना चालू केल्या चांगल्या आहे की त्यांना नवीन स्टार्टअप, नवीन उद्योगात त्या ठिकाणी कर्ज स सहजासहजी उपलब्ध आहे. आणि मग ह्या सर्व ह्याच्यासाठी किंवा वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी काही योजना चालू केल्या, ह्या सर्व योजनांसाठी मोठ्या प्रमाणात फंड्स हवेत. आणि मग ते फंड्स हवेत तर तुम्हाला केंद्रात जे शासन आहे तेच राज्यातलं पाहिजे ना. कोणी उमेदवार सगळे चांगले आहेत, त्याचा विषय आपलं हे नाही, परंतु इथं लोकांना कामाला कोण येणार आहे, मेरिट काय सांगतायत ते महत्त्वाचं आहे ना.
काय सांगता मेरी?
मेरिट साहजिकच आज अडीच वर्षात विक्रम पाचपुतेंनी वडील आमदार असताना एकोणीसशे कोटीची कामं केलीत, एकोणीसशे कोटीची कामं केली, रस्त्यांना फंड्स आणलेत, अनेक सुधारणांच्या माध्यमातून ब आता बऱ्याच अंशी जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के सत्तर टक्के कामं तसे पूर्ण सगळे टेक्निकल सँक्शन वगैरे सर्व पूर्ण आहेत.
एकोणीसशे कोटीशे काय काय कामं केली? झाले का सगळे रस्त्यांची कामं झालेत का?
परंतु ह्या सर्व कामाच्या माध्यमातून की त्या ठिकाणी लोकांचा कल आता लोकांना कळते. एकतर खासदारकीलाच मोठी चूक झाली, केंद्रात एक सत्ता आणि खा जिथं जी सत्ता आहे त्या सत्तेतला जर माणूस जरी आपला प्रतिनिधी असेल तर ॲटोमॅटिक निधी येण्यासाठी सगळ्या गोष्टीसाठी.
खासदारकीला काय चूक झाली नेमकं?
आत्ताचं खासदारकीचं वारं नाही, ह्याच्या आत्ताचं वारं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. लोक आज भारतीय जनता पार्टीला आपलंसं म्हणू लागलेत, कारण जात धर्म पंथ कोण कोणत्या समाजाच्या ह्याच्यापेक्षा या ठिकाणी विकास कोण करू शकतं हे वीस तारखेपर्यंत जात धर्म पंथ सगळ्या गोष्टी येतील, परंतु कामं आणि लोकांच्या दैनंदिन जीवनाशी जे महत्त्वाचा घटक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
पण आता महाविकास आघाडीने ज्या योजना त्यांनी सांगितल्यात की लाडक्या बहिणींना आम्ही तीन हजार रुपये देणार आहे, बाकीच्या युवकांना याच्या त्याच्या भरपूर योजना आणल्यात ना, मग
आज ह्या ह्या लोकांना आता कालपर्यंत त्यांनी ह्या यांना म्हणले तिजोरीला क कर्जबाजारी झाले किंवा ब ही शक्य नाही, आणि आता त्यांच्या अजेंड्यात त्यांनी ह्या योजना देतो, योजना देणार पैसे आणणार कुठून, परत म्हणणार केंद्राने नाही दिले आणि यांनी नाही दिले आणि त्यांनी नाही दिले. आता त्यांची ज्या ज्या राज्यात सा सारखं शासन आहे तिथं ज्या ज्या शब्द दिलेत,
कोणत्या कोणत्या राज्यात दिले शब्द?
आता तुम तुम्हालाच माहिती आहे, ज्या आता क कर्नाटकमध्ये त्यांचं क तेलंगणामध्ये एकही शब्द पूर्ण नाही केला.
तेलंगणा, कर्नाटक.
आता बी जे पीची सत्ता आली याच्यामध्ये परत तिसऱ्यांदा हरियाणामध्ये हरियाणामध्ये आत्ता लगेच युवकांना सरकारी नोकऱ्या दिल्यात डायरेक्ट, एक रुपयाही भ्रष्टाचार नाही, कसलं काय नाही, आणि श शासनाच्या नोकरीमध्ये सहभाग केला.
हरियाणा.
आत्ता याच्यामध्ये ह्या महाविकास आघाडी याच्यामध्ये तुम्ही जर जे प मुलं आता स्पर्धा परीक्षा किंवा ह्या सर्व ह्याच्यामध्ये अकॅडमीमध्ये आहे ना, त्यांना त्यांच्याशी विचारणा करा की ह्या माध्यमातून इतकं चांगलं काम महाविकास आघाडी सरकारने केलं आहे की इतक्या जागा निघल्या आहेत, चांगल्या पद्धतीने सुविधा आणि पारदर्शकता सर्वात महत्त्वाचं आहे ना, भ्रष्टाचार शून्य कारभार चाललेला आहे आणि अतिशय चांगलं आहे, समाधानकारक आहे. आणि इथून काही पुढच्या काळात असंच जर चालायचं असेल तर ह्या ठिकाणी
पण जनता काय म्हणते की योजना जरी दिल्या तरी एका बाजूनी महागाई वाढली, याचं काय?
ते बी बरोबर आहे ना.
महागाई माग
तेलाचा डबा, डाळीचे बाजार कुठं नेऊन सोडलेत.
कितीने महागाई वा- वा- वाढली?
तेलाचा डबा अठराशेचा, सोळाशेचा पार तेवीसशे पंचवीसशे पर्यंत घालवलाय.
यांचं असं काय म्हणणं आहे की विकास कामं चालू आहेत, योजना चालू,
नाही नाही महाग महागाई मान्य आहे त्यांचा मुद्दा. ह्यांनी हे म्हणले, म ताई म्हणले महागाई वाढली, पण महागाई वाढली तुमच्या नाही नाही ह्याच्यामध्ये इंग्रज जरी आणले ना आपण तरी महागाई कुणी जरी असलं तरी महागाई दिवसेंदिवस वाढणार आहे. तुमची जमीन पहिली नाही नाही तुमची जमीन तुमची जमीन आहे तुमची जमीन पहिली पन्नास रुपये आणि शंभर रुपये एकराला भेटत होती, आज तेच कोटी त्याच जमिनीचा भाव एक कोटी रुपये चालला आहे.
कस काय वा मा- महागाई वाढणार कस काय? असं
मग ते नाही वाढलं का?
आहे का तुमच्या जमिनीत भाव आहे की एक कोटी?
एवढा नाही आहे आमच्याकडं.
तुमची तर नाही पण आमचीच आहेत ना.
मग किती आहे?
तुमची तर पंचवीस लाख रुपये तीस लाख रुपये तरी आहे की नाही? आणि तुमच्या आज बावीस लाख रुपये भाव आहे आणि तुमच्या आजोबा पंजोबांनी ब केवढ्याला जमिनी घेतल्यात?
नाही, पंचवीस वीस बावीस पंचवीस आहेत. आता ती त्या काळ वेगळा होता, आता वे- काळ वेगळा आहे.
शंभर दोनशे रुपयाला, हजार रुपयाला, पाचशे रुपयाला. मग तोच सांगतोय मी, त्यावेळेस काळ वेगळा होता. महागाई कोणतं सरकार आलं आणि अक्षय म्हणजे साक्षात परमेश्वर जरी आला तरी दिवसेंदिवस ते त्याला शासन कारणीभूत नाही. जसं सोन्याचा भाव ठरतो, जागतिक बाजारपेठेत सोन्याचा भाव काय आहे ते जागतिक बाजारपेठेत ठरतं तेव्हा ती इथं महागाई होते. पहिलं तुमच्या आपल्या आजी आजोबाकडे पन्नास रुपये शंभर रुपये तोळ्याचं सोनं आहे, पण आता ती परिस्थिती नाही, आता ऐंशी नव्वद हजार रुपयावर गेले. तेलाचे भाव तुमचे बॅनरचे बॅलरचे भाव जर वाढले तर तेल वाढतंय. ह्या सर्व गोष्टी आहे ना, हे फक्त स्व लोकांमध्ये गैरसमज प्र हे करायचे की बो हे आले न हे हे आले दहा वर्षापासून यांचं सरकार आहे तर अतिशय चांगल्या पद्धतीने काम आहे. ह्याच्या अगोदर तुम्हाला काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये लाख लाख कोटीचे नुसते घोटाळे ऐकायला भेटत होते. आता हे म्हणले हे शक्यच नाही, हे लाडक्या बहिणीला देऊ शकत नाही. अहो लाडक्या बहिणीला देऊ घोटाळे करायला तुम्हाला लाख लाख कोटी ह्यांना
आपण शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न आहेत, शेतकरी म्हणते आम्हाला मालाला भाव नसतो, काही काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटत नाही, मग सरकार तर म्हणतं आम्ही सगळं देतो.
एक रुपयात वीस हजार रुपये पीक विमा दिलाय. एका एका शेतकऱ्याला दोन दोन अडीच अडीच लाख रुपये काय असे उड्या मारतात. मॅसेज आले ना तर शेतकरी अक्षरशः उड्या मारतात. आता आम्ही शेतकरी आहे पण आम्ही ते केलंच नाही, नोंदवलंच नाही. आम्ही बस bjp मानणार आहेत किंवा bjp समर्थक आहेत, पण आम्हाला ते मिळालं नाही कारण आम्ही त्या प्रोसेस केला नाही. आणि घरी आणून कोणता नेता कोणता पुढारी तुम्हाला देणार नाही, का किराणा देणार नाही. पण ह्या सगळं करतात योजना आल्यात, ज्यांनी त्याचा त्याचा सहभाग घेतला ते त्यांना मिळाले. आता राहिले शेतकऱ्याचे प्रश्न, काही शेतकऱ्याच्या दृष्टीने प्रश्न आहेत, पण शेतकऱ्याचे प्रश्न हेच लोक मिटू शकतात. ज्यांना तुम्ही सत्तर ऐंशी वर्ष अगोदर शासनात जागा दिली, सरकार हे केलं, पवार साहेबासारखा माणूस वीस वर्ष सर मुख्यमंत्री होता, त्यानंतर तीस पस्तीस वर्ष केंद्रात मंत्री होता, तरी त्यांना स सरकार याला न्याय देता नाही आला. आणि आता ते म्हणतात की बाबा मला एकदा संधी द्या.
पण जनता काय म्हणते, पवार साहेबांनी पन्नास वर्षात महाराष्ट्र खूप एक नंबरला नेऊन ठेवलाय, याच्यावर काय म्हणणं तुम्ही?
मग आता ते जनतेने सांगायला पाहिजे. तुम्हाला कोण म्हणलं ना ते त्याला आणा, त्याच्यासमोर सांगतो की बाबा नेमकं एक नंबर कोणता आला. तुम्हाला माहिती आहे ना सूरज चव्हाण, सूरज चव्हाण ऐकून येत ना बिग बॉसमधला, हां मलाही माहीत नव्हतं.
हां हां
मी ॲप्रिशिएट करतो की बाबा बारामती अतिशय सुंदर आहे, पण बारामती अतिशय सुंदर केली त्याप्रमाणे दौंड बी त्यांच्या मतदारसंघातलं आहे. तुम्ही श्रीगोंद्याचे नगरपालिकेचे कामं बघा आणि दौंड नगरपालिकेचे कामं बघा, तुम्हाला श्रीगोंदा हा सरस वाटण. मी म्हणतोय म्हणून नाही, तुम्ही हे माईक घेऊन जा आणि तिथलची कामं बघा. मग दौंड नगरपालिका त्यांना सुधरवता नाही आली आत्तापर्यंत, किंवा दौंड परिसर. तुम्हाला आता सूरज चव्हाणचा एक मुद्दा सांगत होतो, तर त्यांनी ते इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की आमची इथं पाण्याला लांब लोकांना भांडे घेऊन जावं लागत होतं, तुम्ही ऐकलं असेल.
हां हां त्याच्या बहिणींचा किस्सा.
हां, मग तुम्ही सांगा, जर बारामती तालुक्यातलं आणि बारामतीपासून काही अंतरावरच्या गावाला ते पाणी देऊ शकले नाही, तर त्यांनी मग सत एवढ्या दिवस चौदा वर्ष लोकांनी निवडून दिले, तर मग केलं काय? आणि मग आज त्या एक युवक वडिलांच्या पक्षात आमदार नसताना फक्त वडील आमदार आहेत, तर हजारो कोटीचे कामं करू शकतो. तर त्याला संधी, स्वतःला वैयक्तिक संधी भेटल्यावर त्याची शासन तर bjp चे येणारच आहे आणि केंद्रात बी bjp आहे, दोन्हींचं हे मिळून चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि ह्याच्यात ते कोणत्या स समाजासाठी हे होईल किंवा हे सर सर्व ज्या मोदींनी बी जेवढ्या योजना आणल्या ते एकशे चाळीस कोटी लोकांनी अनुभवल्या ना, ते सगळे एकशे चाळीस कोटी लोक. आज देशाची जेव्हा दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी जर मागे गेलं तर
पण भारतीय जनता पार्टीवर नेहमी आरोप केला जातो की ते फक्त जातीचं राजकारण करतात, धर्माचं राजकारण करतात, फक्त हिंदू मुस्लिम त्यांच्या डोक्यात.
अजिबात नाही. कोणत्या मुस्लिमाला कोणती योजनेपासून परावृत्त केलं किंवा कोणत्या मुस्लिमावर अन्याय केलाय त्यांनी पुढे समोर येऊन दाखव.
कसं काय?
ह्या हा हा आहे ना, हा विरोधकांनी फक्त
पण भारतीय जनता पार्टीचे जे काही नेते आहेत ते नेहमीच
हिंदुत्ववादी, bjp चा अजेंडा नेहमी हिंदुत्ववादी आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात एकोणीसशे शहाण्णवपासून काम करतो आज तागायत, परंतु कधीही मुस्लिमांविषयी किंवा कोणत्या समाजाविषयी कोणत्या समाजाविषयी हा जो देशाचा दुश्मन तो आमचा दुश्मन. जर देशविघातक कारवाई होत असेल, इथं दौंडला तसले दुसऱ्या देशाचे झेंडे उठवतात, तिथं घोषणा देतात वीर आपल्या दुश्मन देशांचे झेंडे, मग आपलेच लो आपल्या इथं राहायचं नाही, आपल्या आपल्या इथं राहायचं आणि त्यांचे झेंडे उधळायचे, त्यांच्या घोषणा द्यायच्या.
म्हणजे कोणत्या देशात झेंडे? आता चायना पण आपला दुश्मन होता ना.
हेच जर काम तुम्ही ब पाकिस्तानमध्ये जाऊन करा, बँग बांगलादेशमध्ये जाऊन करा, च चायनामध्ये जाऊन करा, दुबईमध्ये जाऊन, रोडवर चौकात फाशी देतील. मग ह्या लोकांना आमचा विरोधच आहे ना.
ह्या लोकांना प्रत्येक नागरिकाचा विरोध आहे, जे देशाच्या विरोधात आहेत ते आमच्या विरोधात आहेत. नाही तर मोदीच्या विरोधात कोणता समाज नाही, कोणताही नाही. मग तसं जर म्हणलं ना, मग तसं त्यांनी केलं असतं की बुवा आता शेतकऱ्याला ब स शेतकरी सन्मान योजना दिली, मग म्हणले असते नाही नाही फक्त आता आहे ना हिंदू समाजाला ती योजना द्या, बाकीच्या इतर समाजाला अजिबात योजना द्यायची नाही. असं झालं आहे का? कोणत्या एक असे अनेक मुस्लिम लोक आहेत की जे मोदीचं नावाने आहे, हे ब अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही ब लोकसभेला पाहिलं असेल. हे आता हे जे चाललं आहे ना, हे फक्त राजकीय प्रत्यारोप हे चालतातच आणि हे फक्त दिशाभूल करायचे लोक. आता घा म्हणले घटना बदल, घटना देशाची व्यवस्था, देशाचं सर्व जे कामकाज आहे ते घटनेवरच चालणार आहे, त्यात बदल करायचा विषयच नाही. पण ज्या गोष्टी आता वक्फ बोर्ड आहे, वक्फ बोर्डचं कारणच नाही ना विनाकारण नाही त्या गोष्टीला हे काय ॲडव्हान्टेज. मी तर म्हणतो कोणत्याच देवस्थानला, हिंदू देवस्थानला सुद्धा देवाला कशाला जमीन पाहिजे? देवच मुळात सगळ्याचा मालक आहे जुन्याचा, मग देवाला कशाला जमीन पाहिजे? सगळ्या जमिनी का हे करा, शासनाला द्या, मिलिटरीला द्या. देवाला समजा हे कोणतं मोठे मोठे देवस्थान आहेत त्यांना कशाला हजारो एकर जमीन पाहिजे हो? हे सगळं लोकांच्या उपयोगी आलं पाहिजे सगळ्यांच्या. आणि देशभावनेने जेव्हा हे प्रेरित काम होणार आहे ना, तेव्हा ह्या पद्धतीने काम होणार आहे. आज जगात जे आपल्या पंतप्रधानाला असे व्हिडिओ आहेत, तुम्ही ब मागचे व्हिडिओ काढा, हस्तांदोलन करायला सुद्धा इतर पंतप्रधान राष्ट्रपती येत नव्हते. आज आपलं मोदी जर दुसऱ्या देशात गेले ना तर असा मानसन्मान होतो. ह्यो मानसन्मान कोणाचा आहे? हे सगळं तुमचा आमचा मानसन्मान आहे, एकशे चाळीस कोटी लोकांचा मानसन्मान आहे.
पण सामान्य लोकांचे पोट मान सन्मानाने भरत नाही, त्यांना हाताला काम आणि पोटात अन्नच पाहिजे. तर ह्याच्यासाठी काय उपाययोजना असतील?
हे बघा साहेब, कोणताही नेता शंभर टक्के कुणाला न्याय देऊ शकत नाही किंवा कुणाला तुम्हाला किराणा भरून देणार नाही. कामं आपली आपल्यालाच करायची. ह्या ह्या पूर्वी जी सत्तर ऐंशी वर्ष जी घाण तयार झाली ही लगेच काढायला, पण त्या पण
कोणत्या पद्धतीची घाण झाली म्हणतात?
तुम्ही मी दोन हजार नऊला दुबईला गेलो होतो. दुबईमध्ये मी अनेक, आता मी जिथं जाईन मी फिरायला म्हणून जरी गेलो तरी बाबा इथं वेगळं काय आहे काय, तर तिथं मी माहिती घेतली तर आपले त्यावेळी तिथं आपले पंचवीस लाख लोक होते बिझनेसच्या माध्यमातून. ते एक व्यक्तीशी माझं बोलणं झालं तर तुम्हाला मी चौतीस वर्षापासून इथं बिझनेस करतोय. मग म्हणलं कसं आहे काय बिझनेस? म्हणलं स्थानिक लोकाला बरोबर घेऊन मला इथं पार्टनर घेऊन बिझनेस करावा लागतो. म्हणलं मग आपल्याकडे कधी येणार काय? म्हणलं नको बा, म्हणलं इथं मला ती तुमच्याकडे नुसते घोटाळेच घोटाळे ते. त्यावेळी लाखो कोटीचे घोटाळे चालू होते आणि तेच घोटाळे जरी योजनांच्या माध्यमातून असे गोरगरिबाला भेटले असते. आज मार्केटमधले मी दुपारी काही मुलांना भेटलो इथं, ह्या हा परिसर श्रीगोंद्याचा म्हणजे एस टी स्टँड परिसर म्हणजे मार्केटचा प्लेस आहे. ते लोक एवढे खुश ना, म्हणले आम्ही फटाक्याला आम्हाला यावेळेस धंदा चांगला झाला, आम्हाला ब चपलांचा धंदा चांगला झाला, आम्हाला कपड्यांचे धंदे चांगले झाले.
काय झालं एवढे धंदे?
ह्या शासनाच्या विविध योजनेने भर भरमसाठ पैसा भेटला, चांगल्या पद्धतीने पैसा भेटला. आणि प- हे
तुम्हाला कोणत्या योजनेचा उपयोग झाला शासनाच्या, महायुती सरकारच्या?
हो, आम्ही नगरचा आहे, मला काय नाही.
आपण उपयोग तर झाला असेल ना. तुम्ही तुम्ही महाराष्ट्रातच राहता ना,
नाही आपल्याला आपल्याला काय
शासनाची योजना तर आले ना तिथं नगरला काही शासनाची योजना आहे का?
शासनाची कोणती योजना आली तुमच्यापर्यंत?
नाही, आपल्याला नाही सांगता यायचं, त्यांना सांगताच यायचं ना.
योजनेचा कोणताच लाभ नाही भेटला तुम्हाला? भेटला कोणत्या योजनेचा लाभ?
काय नाही, तेवढंच लाडक्या बहिणीचंच.
ती गाडी नाही आली ना.
लाडकी बहीण तुम्हाला?
हां,
आम्हाला तेवढाच भेटला लाडकी बहीण.
बाकीची योजनेच काय झालं मग?
बाकीचं कुठे योजनाच नाही आमच्याकडे.
तेवढंच आहे का?
हां, लाडक्या भावाचे असले तर बघा, लाडक्या भावाचे कोणीच अं, हे करीना.
लाडक्या भावाचे असन तर बघा, नाही तर लाडक्या तर आजीचे बेजीचे.
लाडक्या भावाला काय पाहिजे तुम्हाला? काय नेमकं अपेक्षा काय तुम्हाला?
काय आता लाडके जसे लाडक्या बहिणीला पाठवले तसे लाडक्या भावाला करायचं नियोजन, म्हणजे योजना आहे का नाही?
हा,
काय नेम- म्हणजे काय करायला पाहिजे लाडक्या भा- भावाला?
काय पाहिजे तुला?
काय का नियोजन काय हो, समजा घरकुल असो.
तिकडं दीड हजार पाठवले, इकडे हजार पाठवा आहे ना.
घरकुल तर दिले ना मोदींनी, घरकुल तर भेटले ना सगळ्याला.
मोदीन दिले
नाही नाही भेटलं ना, कोणालाच नाही भेटलं नाही ना, भेट नाही ना, कोणाचे नाव नाही, कोणाचे आहे तोंड बघून असते, कुठं काय असते, कुठं काहीच नसतं ना, आज थोडीच आहे.
कस काय नाही भेटले? कोणालाच नाही म्हणजे भरपूर घरकुल भेटले ना मोदींचे. कस काय असं असतं?
मग नुसतं लाडके बहिणीच दिसतात का त्यांना योजनेला?
खरंय खरंय
नुसतं लाडके बहिणीच आहेत का? बाकीचे कुठे आहेत? लाडके भाऊ नाही, लाडके म्हातारे नाही, लाडके पोरं नाही, कुणीच नाही का? नुसतं लाडके बहिणीच आहेत का?
लाडक्या वयोवृद्धांना तर दिलेत ना.
नाही, असं खरं परिस्थिती सांगतो मी, असं नाही का.
तुम्ही काय काम करता?
हा, ट्रिमिक्स रोडचं काम.
ते ऑपरेटर आहे ते.
रोडचं काम करता का?
हा,
म्हणजे सध्या कुठं चालू आहे तुमचं काम?
सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये काम करते ते कॉन्क्रीट.
आता इथे वडळीला काम चालू आहे ट्रिमिक्स.
म्हणजे ते पण सरकारच्याच विकास कामातूनच आले असते ना रोजगार.
नाही नाही, ते
नाही नाही,
हा, नाही बरोबर आहे.
खाजगी आहे, खाजगी.
खाजगी आहे ते, खाजगी
हा, त्यांचे
म्हणजे सरकारच्या योजनेचे कोणतेच रोड नाही करत.
नाही.
नाही नाही,
आपलं कोंबडी फार्मचं काम आहे ते, ते खाजगी काम असतं ना.
ते मग तुमचं बरं
अजून काय अपेक्षा आहे तुमची सरकारकडून?
त्याच्या अपेक्षा अशी का लाडका दाजी म्हणून मला हजार रुपये तरी आले पाहिजे ना अकाउंटवर.
अपेक्षा लय. हा, असं म्हणजे ना महिन्याला काय ना, महिन्याला यायला पाहिजे कुठं काहीतरी.
हा
आमच्याकडे काहीच नाही तसलं, नुसतं लाडक्या बहिणीलाच पैसे येतात, लाडक्या भावाला पैसेच नाहीत.
हा.
आणि मग काय करायचं मग त्या पैशाला काय करायचं? तेलाचा भाव वाढला, मग लाडक्या बहिणीचे पैसे कुठे जाते?
तेल वाढलंय त्याला मग
तेलातच जातात. ते डबा घेतला काल एकवीसशे पन्नास रुपयाचा, त्याच्यातच गेले ते.
ते तेलातच गेले.
पाहिलं आता सोळाशे रुपयाचा, आता वाढला ते अठराशे रुपयाला गेला.
हा, एकवीसशे पन्नास रुपयाचं घेतलं,
काय त्याला
पगार किती वाढला तुमचा?
कुठं वाढलंच नाही, आहे तेवढंच आहे.
पगार वाढला हाय तेवढाच आहे.
महागाई वाढली म्हणलं पगार बी वाढला असेल ना.
नाही नाही नाही, हे ठेकेदार इथं आहे आमचा.
हम्म, काय
काय ठेकेदार आहे तो आमचा.
बरं बरं, तुम्ही यांच्या बोलण्याला सहमत आहे का?
हा, सहमत आहे,
हा,
हा, मग ते बरोबर बोलले.
सहमत.
तुम्ही तर म्हणले आता महागाई वाढली परत.
ते बोलले ते बा- नाही नाही, पण
कुठं आम्ही
नाही, ते बोल.
ते बोलले ते सगळं
का म्हणलो तो मागे वाढले म्हणून,
तुम्ही म्हणले ना त्याला डबा वाढला.
योग्यच बोललेले आहेत.
मग त्याला ते भाव वाढला, मग लाडक्या बहिणीला पैसे टाकले म्हणून ते भाव
पगार पगार वाढले ना आता. ते ते तुम्हाला किती रोज आहे?
अं, बाराशे.
बाराशे रुपये रोज.
आणि पण ते बी डे नाईट करावा लागतो.
आता जेव्हा नाही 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 आहे ना, कष्ट आहेत प्रत्येक.
हा,
हा, कष्ट आहे.
पण पूर्वी आ, हेच काम करायला ह्यांच्या जागी जे जे काम करत त्यांना.
तुम्हाला किती पगार होता या मागच्या वर्षी?
अं, तेवढाच होता.
तेवढंच होता ना, कुठं जादा होता.
त्याच्या मागच्या वर्षी?
काय नऊशे रुपये होता, आता काय
आता कितीने वाढला?
तीनशे रुपयाने.
तीनशे रुपयाने वाढलं.
तीनशे रुपयाने वाढला.
हा, पण ते बी आहे खाजगी, ते ठेकेदारला म्हणून ते वाढले, म्हणून ते वाढले तीनशे रुपये.
म्हणजे वाढलाच पगार.
हा.
ठीक आहे साहेब, तुम्ही लय वेळचे उभे आहेत.
पण हे बोलले ते योग्यच बोललेले सारं, असं नाही का ते काही चुकीचं नाही बोललेले.
हा हा मग लाडक्या भावाकडे पण वाढून टाका, म्हणजे काय होईल, लाडक्या भावाला पण पैसे चालू होते नाही का असं.
सगळं जेवढं बोलले तेवढं योग्यच बोललेले ते.
<laughs>
नाही नाही, लाडका दाजी म्हणावं लागेल.
हा मग तेच.
लाडकी बहीण म्हणल्यावर लाडका दाजी,
हा दाजी म्हणाला.
काय आहे लाडका? काय
लाडका दाजी.
लाडका दाजी.
लाडकी बहीण लाडका दाजी.
<laughs> ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद. काय आहे श्रीगोंद्यात?
महाविकास आघाडी.
का बरं?
काय कार्यकर्ते चांगले आहेत, सभ्य आहेत, त्यांचं काम आहे मागचं.
अजून महाविकास आघाडीकडून कोण येऊ उमेदवार?
नागवडे
काय काम आहे त्यांना? तर कोणतं पदच नव्हतं ना.
त्यांचे जिल्हा परिषद त्यांच्या होत ना, त्या व- जिल्हा परिषद सदस्य होते ना त्या, हं.
जिल्हा परिषद सदस्य का?
त्यांनी बरीच कामं केलेली आहेत.
मग काय अपेक्षा आहे जनतेची त्यांच्याकडून?
हा,
काय अपेक्षा आहे जनतेची?
जनतेच काय, त्या त्यांच्या मागं जनता आहे.
नाही नाही, प्रश्न काय काय त्याचे, कोणते प्रश्न आहे?
रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, लोकांच्या अडी अडचणी करतात ते. कारखाना आहे त्यांच्याकडं, कारखान्याचं काम करते, पेमेंट जास्त देते, वेळच्या वेळ देते, काम चांगलं आहे त्यांचं.
बाकीची जनता सगळी त्यांच्यासोबतच आहे का?
तसं नाही, आम्ही तर आहे बघ त्यांच्याकडं, तर बाकीच्यांचं काय सांगावं.
आता तुम्ही आहेत म्हणल्यानंतर बाकीचं वातावरणाचा अंदाज येतच असेल ना?
हा हा आम्ही ते त्यांचेच आहे आम्ही. श शंभर टक्के शंभर टक्के येणार.
काय होतंय मग? पक्का गुलाल होईल मग. अजून कोणते कोणते विजन आहे त्यांचं विकासाचं काय आहे?
त्यांचं का आता ते जिल्हा परिषदेकडे होत्या, पण कारखाना त्यांच्याकडे आहे, लोकांची कामं करते आणि ते पिढीचं त्यांच्या शे सासऱ्यापासून बापू त्यांच्या सासऱ्याची पुण्य आहे शिवाजीबापू नागवड्यांची, त्याच्यामुळं लोकांचं वळण आहे, बापूंच्या विश्वास होता, त्याच्यामुळे लोक त्यांनाच मतदान देणार.
हम्म.
आणि त्यांच्याकडे असं पिणारं खाणारं असेल तर ते संबंध नाही ठेवते, त्याचं वागणं चांगलं आहे.
पिणारे खाणारे म्हणजे?
काय आता लोक बाटल्या घेऊन घेऊन लोक पोरं ठेलदार पोरं काय करतात ना, तशातले ते भानगड करत नाही.
हां, म्हणजे सभ्य सुसंस्कृत उमेदवार पाहिजे बघ.
हा सु
विजन काय असणार आहे त्यांचं श्रीगोंदा तालुक्याबद्दल?
हा
विजन काय असणार आहे?
काय आता काय सांगायचं त्यांचं.
विजन काहीतरी असेल ना, निवडणुकीला उभं राहिलं म- म्हणल्यावर लोकांचे.
हा आहेत मग लोकांची कामं करतात, सारख्या पाण्याचे प्रश्न सोडवतात, साखळ्याचे प्रश्न सोडवतात, चालू कामं करतात.